राजारामपुरी पोलिसांनी सायबर चौक परिसरात कारवाई करत बेकायदेशीररित्या विदेशी मद्याची वाहतूक करणाऱ्या एकाला अटक केली आहे. प्रथमेश पाटील असं त्याचं नाव असून पोलिसांनी त्याच्याकडून सुमारे तीन लाख रुपयांचा मद्यसाठा आणि वाहतुकीसाठी वापरलेलं चारचाकी वाहन असा आठ लाख पंच्याऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. राजारामपुरी परिसरातून एक जण चारचाकी वाहनातून बेकायदेशीररित्या मद्याची वाहतूक करणार असल्याची माहिती राजारामपुरी पोलिसांना मिळाली होती. या माहितीच्या अनुषंगानं राजारामपुरी पोलिसांनी सायबर चौक परिसरात सापळा रचून बेकायदेशीररित्या विदेशी मद्याचा साठा वाहतूक करणाऱ्या एकाला अटक केली. प्रथमेश यशवंत पाटील असं त्याचं नाव आहे. पोलिसांनी त्याच्याकडून दोन लाख पंच्याऐंशी हजार रुपयांचा विदेशी मद्याचा साठा आणि वाहतुकीसाठी वापरलेलं एक चारचाकी वाहन असा सुमारे आठ लाख पंच्याऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सतीश चंदन, अंमलदार अमोल पाटील, कृष्णात पाटील, सचिन पाटील, संदीप सावंत, सत्यजित सावंत, विशाल शिरगावकर, सुशांत तळप यांनी या कारवाईत सहभाग घेतला आहे.